आर.आर. Patil अर्थात रावसाहेब रामराव पाटील यांचा प्रवास एका सामान्य घरातून राज्याच्या सर्वोच्च पदापर्यंतचा होता. सोळा ऑगस्ट एकोणीसशे सत्तावन्न रोजी सांगली जिल्ह्यातील आंजणी गावात जन्मलेल्या पाटील यांनी कमवा आणि शिका योजनेतून शिक्षण पूर्ण केले. एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून त्यांची राजकीय कारकीर्द सुरू झाली आणि एकोणीसशे नव्वदमध्ये ते पहिल्यांदा तासगावमधून आमदार झाले. त्यानंतर सलग सहा वेळा त्यांनी प्रतिनिधित्व केले. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सामील झाल्यानंतर एकोणीसशे नव्याण्णवमध्ये त्यांना ग्रामविकास मंत्रीपद मिळाले, जिथे त्यांनी संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान आणि तंटामुक्त गाव योजना यांसारख्या योजना सुरू केल्या. दोन हजार तीनमध्ये ते राज्याचे गृहमंत्री बनले आणि दोन हजार चारमध्ये उपमुख्यमंत्रीपदाचीही धुरा सांभाळली. गृहमंत्री म्हणून त्यांनी डान्स बार बंदीसारखे अनेक धाडसी निर्णय घेतले. त्यांची मिस्टरक्लीन अशी ओळख होती, कारण त्यांची प्रतिमा अत्यंत स्वच्छ आणि प्रामाणिक होती. सोळा फेब्रुवारी दोन हजार पंधरा रोजी वयाच्या सत्तावन्नाव्या वर्षी कर्करोगाशी झुंज देताना त्यांचे निधन झाले, पण त्यांचे कार्य आणि स्वच्छ राजकीय प्रतिमा आजही स्मरणात आहे.